8-10 वर्षाच्या चिमुकल्यांनी जन्मदात्या आईला नको त्या अवस्थेत दुसऱ्या व्यक्तीसोबत पाहिलं आणि त्यांनीच पोटच्या गोळ्याला संपवलं. मागील 1.5 वर्षात माढा तालुक्यात अशा 2 धक्कादायक घटना घडल्या आहेत, तर दक्षिण सोलापूर तालुक्यात वडिलांनी अशाच कारणातून पोटच्या मुलीला संपवलंय. आपले अनैतिक संबंध कायम सुरू राहावेत, त्याबद्दल बाहेर वाच्यता होऊ नये यासाठी जन्मदात्यांनीच आपल्या पोटच्या निष्पाप लेकराचा बळी घेतलाय. यामुळे आता विश्वास ठेवायचा तरी कोणावर असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. कुसूर तालुका दक्षिण सोलापूर येथे एका दाम्पत्यास 2 मुली व एक मुलगा होता. पत्नी कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेसाठी सोलापुरात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आली होती. छोटा मुलगा व दुसऱ्या नंबरची मुलगी त्या विवाहितेच्या माहेरी होते. 8 वर्षाची मुलगी शाळा बुडू नये म्हणून वडिलांकडे थांबली होती. मे महिन्यातील एका रात्री आजोबाजवळ ती झोपलेली चिमुकली उठली आणि वडिलांच्या खोलीकडे जायला निघाली. दरवाजा उघडताच आजी आणि वडील नको त्या अवस्थेत एकाच अंथरुणात दिसले. मुलगी आपल्या आईसोबतचे अनैतिक संबंध बाहेर कोणाला तरी सांगेल म्हणून बापानेच त्या चिमुकलीचा गळा दाबून खून केला. या प्रकरणी मंद्रुप पोलिसात गुन्हा दाखल असून संशयित आरोपी तुरुंगात आहे. तर कव्हे तालुका माढा येथील विवाहितेचे माहेरी एका तरुणासोबत अनैतिक संबंध होते. 6 वर्षाच्या चिमुकल्यानं माहेरी आलेल्या आईला त्या तरुणासोबत नको त्या अवस्थेत पाहिलं आणि तिथून पुन्हा सासरी आलेल्या त्या विवाहितेला आपला लहान मुलगा त्याच्या वडिलांना अफेअरबद्दल सांगतो की काय याची भीती वाटत होती आणि त्यातूनच 26 फेब्रुवारी 2024 मध्ये त्या आईनं आपल्या 6 वर्षाच्या पोटच्या गोळ्याला गळा दाबून मारलं. तो जिवंत राहू नये म्हणून त्याचा गळा चिरला आणि कुऱ्हाडीनं त्याचं मुंडकं धडावेगळं केलं. काही वेळानं तिनंही गळफास घेऊन व औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. सध्या ती जेलमध्ये. पती मद्यपी आणि पत्नीची अपेक्षा यात ताळमेळ बसत नसल्यानं चुलतीनं दिराच्या मुलासोबतच अफेअर सुरू केलं. 25-26 वर्षाच्या तरुणाची इच्छा घरातच पूर्ण होत होती. चुलती आणि पुतण्या असल्यानं त्यांच्यावर कोणाचाही संशय नव्हता. दोघांचेही अफेअर सुरळीत सुरू होते. पण एके दिवशी त्या विवाहितेच्या 10 वर्षाच्या मुलानं चुलत भावाला आपल्या आईसोबत नको त्या अवस्थेत पाहिलं. आपलं पितळ उघडं पडणार याची त्या दोघांनाही भीती वाटत होती. त्या तरुणानं 10 वर्षाच्या चुलत भावाला संपवण्याचा प्लान आखला आणि अन्य साथीदारांच्या मदतीनं त्याचा खून केला. माढा तालुक्यातील ही घटना असून टेंभुर्णी पोलीस याचा सखोल तपास करतायत. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.